शिवजयंतीच्या दिवशी अहमदनगर शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान काही समाजकंटकांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याने संबंधित समाजकंटकावर कारवाई व्हावी या मागणीसाठी मुस्लिम समाज बांधव कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झालेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनी अहमदनगर शहरात काही समाजकंटकांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कृत्य केल्याची घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान समाजकंटकाने जिसको चाहिए टिपू सुलतान उसको भेजो पाकिस्तान असे उल्लेख असलेले फलक हातात धरत टिपू सुलतान यांच्याविषयी अपशब्द वापरत मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यात. त्यामुळे मुस्लिम समाज बांधव आक्रमक झाले असून संबंधित समाजकंटकावर कारवाई व्हावी या मागणीकरिता अहमदनगर शहरातील मुस्लिम समाज बांधव कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झालेत.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अहमदनगरमध्ये मिरव मिरवणूक काढण्यात आली होती. त्या मिरवणुकीमध्ये काही विघ्न संतोषी लोकांनी हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्याचा फलक झळकवला होता. तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा हत्या करणारा देशद्रोही याचे फोटो घेऊन ते नाचले होते. त्या संदर्भात आम्ही माननीय कोतवाली पोलीस स्टेशनचे पी आय यांना भेटून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत.
महाराष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहरात मिरवणूक काढली गेली होती. त्याच्यात काही समाजकंटकांनी असे फलकबाजी केली. त्याच्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आज सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने अहमदनगर कोतवाली पोलीस स्टेशन येथे जमलेले आहेत. त्याच्यावर त्वरित कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावी. तसेच आमची अहमदनगर पोलीस प्रशासन यांना विनंती आहे की येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात निवडणुका येणार आहे, तर अशा वारंवार अशी घटना घडत आहे, तर याच्यावर कुठंतरी कडक अंमलबजावणी करणे याला रोखावे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहरात मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. त्याच उत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये काही समाजकंटकांनी हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल यांच्याबद्दल अपशब्द वापरले, असे फलक लावले, झळकवले. तसेच भारताचे राष्ट्रपती राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या करणारा गोडसे याचे फोटो घेऊन नाचणारे ह्या समाजकंटकावर कारवाई करावी या मागणीसाठी आज समस्त संविधान प्रेमी समाजाच्या वतीने निवेदन देण्यासाठी आज आम्ही कोतवाली या ठिकाणी हजर झालेलो आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.